विद्याप्रसारक मंडळ संचलित जागृती हायस्कूल गडहिंग्लज आज या ठिकाणी वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लाभलेले डॉक्टर रणजित कदम साहेब, डॉक्टर श्रीकांत सुतार सर आणि आमच्या संस्थेचे सहसचिव बंदे साहेब, तसेच जागृती ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य चौगुले मॅडम, जागृती हायस्कूलचे सुपरवायझर करून ते मिळवायचे आहेत. शासन स्तरावर दरवर्षी वेगवेगळ्या स्पर्धा भरतात. जवळपास सत्तर ते ऐंशी खेळ या ठिकाणी शासन घेत असतं. त्या
स्कूलमधून त्यांनी बारावीपर्यंत शिक्षण घेतलं. हे शिक्षण घेत असताना क्रिकेट खेळत खेळतच त्यांनी बारावीपर्यंत शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. शालेय जीवनामध्ये उत्कृष्ट.
डॉक्टर रणजित कदम साहेब यांचा संस्थेचे सहसचिव माननीय गजेंद्र बंदे साहेब यांच्या शुभ हस्ते यथोचित असा सन्मान संपन्न होतो. धन्यवाद सर.
स्टेजवरील बोलण्याचा प्रसंग असं खूप आम्हाला खाली कमी आला, तरी पण बोलायचे काही प्रयत्न करतो. लहानपणी आम्ही ज्या वेळेला तुमच्याच ठिकाणी आम्ही खाली बसायचो त्यावेळेला असं वाटायचं की मिळतं लवकर. त्यामुळे ऐकण्याची भूमिका कोणाची नसते. एकदा संपून घ्यायचं आणि आपल्याला कोणता खेळ आपला आवडता आहे तो खेळायचा. मुलांनो, हे जे आहे आयुष्य लहानपणाचं, पहिली ते दहावी ते बारावीपर्यंत खास करून, ह्यात कोणताही आपला लोभ नसतो, कोणताही द्वेष.
यथोचित असा सन्मान या ठिकाणी करावा. प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ माननीय डॉक्टर श्रीकांत सुतार सर यांचा प्रेस वतीनं छोटासा सन्मान माननीय डॉक्टर कोल्हापुरे सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतो. धन्यवाद सर.
विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना इथून पुढचे दोन दिवस जे स्पर्धा तुम्ही खेळणार आहात त्यासाठी शुभेच्छा. प्रत्येक स्पर्धा, प्रत्येक खेळ तुम्ही अगदी खिलाडी वृत्तीने खेळाल अशी मी अपेक्षा करतो.
आणखीन एक बालरोग तज्ज्ञ म्हणून बघते वेळेला एक काही सूचना मला असं मांडावंसं वाटतं. एक पाच सहा वर्षामध्ये आम्ही जेव्हा पेशंट बघतोय त्यावेळेला बऱ्याच मुलांच्यामध्ये स्थूलपणा, ओबेसिटी, वजन जास्त वाढणे, काहींना पोटाचे विकार, काहींना अगदी हृदयविकार, ब्लड प्रेशर असे सुद्धा काही पेशंट्स जाणवायला लागले. याचं मूळ कारण म्हणजे आपण ग्राउंडचा आपला संपर्क हळूहळू कमी होत चाललेला आहे. ग्राउंडचा संपर्क कमी होईल.
काही बोलू नका म्हणून अध्यक्ष आणि आता एक औपचारिकता म्हणून मी फक्त बोलणार आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्रो, आज ह्या क्रीडा महोत्सव सुरुवात होतोय, तर मी विद्यार्थ्यांना ह्या क्रीडा महोत्सवामध्ये वेगवेगळे चौदा प्रकार जे ठेवलेले आहेत त्या सर्व स्पर्धांमध्ये तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा व हार जीतचा विचार न करता आपल्यामधील जी काही क्षमता आहे ती क्षमता तुम्ही मैदानावर शंभर टक्के द्या, एवढंच मी तुम्हाला आव्हान करतो व ह्या क्रीडा महोत्सवासाठी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
दोन हजार तेवीस चोवीस आणि या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असणारे आजचे प्रमुख पाहुणे.
आम्ही अशी शपथ घेतो की वार्षिक क्रीडा स्पर्धेतील सर्व खेळांच्या नियमांचे मी पालन करेन. खेळातील हार जीत यांचा विचार न करता खिलाडू वृत्तीचा अवलंब करू. क्रीडा स्पर्धेतील सर्व नियमांचे पालन करू. पंचांच्या निर्णयांचा आदर राखून शाळेचा व संस्थेचा नावलौकिक वाढवू.
माध्यमातून अपेक्षा. या अशा पक्षांच्या क्रमानं सर्व विद्यार्थ्यांनी देखील अशीच भरारी घ्यावी ही प्रशालेची अपेक्षा आहे.